ना लक्ष देतात. लोकांचे मानसिक स्थितीचा गैरवापर चालू आहे आणि पुढे करून पुढे करतात आणि त्यांना जिंकून देतात. असाच आज विरोधी पक्षामध्ये जनता आहे आणि जनतेच्या माध्यमातून आपण एक स्वराज्य याच्यामध्ये आपण सगळे नवीन लोकांना उभे करणार आहे. अभि खासदारकीमध्ये आपले चार उमेदवार फिक्स झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की जे आज राजकारणामध्ये जे खेळी चालू आहे, बीजेपी आणि राष्ट्रवादी, जे सगळीकडे आपले जे मोहरे बिछावलेले आहे हे लोकांनी आणि चित भी हमारी पट भी हमारी, जरी सिक्का उभे राहिला तो पण आमच्या त्या लायसन आहे. बारामतीमध्ये सुप्रियाताई विरोधात सुनेत्रा वहिनी आहे, तो दोनों एक ही घरचे आहे. जरी ईडीसाठी हे लोक वेगळे होऊ शकतात, पक्ष सोडू शकतात, तो सत्तासाठी हे लोक एकत्र पण येऊ शकतात ना पुढे. तो त्यावेळे लोकांच्या काय लोकांचा विचार न करता हे लोक सेपरेट झालेले आहेत आणि पुढे पण लोकांच्या काय विचारणार नाही, लोकांच्या काय मुद्द्याच्या हे लोक लक्ष देणार नाही आणि परत एकत्र येणार आहे दोन हजार चोवीसची आमदारकीनंतर. फक्त हे लोकांचा एकच एजेंडा आहे, सत्ता आणि सत्ता पाहिजे. तो जे मी होऊ देणार नाही त्याच्यासाठी आपण पक्ष काढलेला आणि माझ्या जे मत आहे ते स्पष्ट आहे. मी पूर्ण सीटे लढवणार आहे दोन हजार चोवीस मध्ये. आता तो माझी तयारी नाही आहे. आता दोन महिने पूर्वी आपल्याला आपला पक्षाचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे, पंधरा दिवशी पूर्वी आपला चिन्ह आलेला आहे. तो दो पण दोन हजार चोवीस ची आमदारकी मध्ये जे हे लोकांनी चालू केलेलं आहे घाणेरडापण, हे मी होऊ देणार नाही.
किती कॅन्डिडेट उभे करणार आहात?
हा, पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी
किती कॅन्डिडेट उभे करणार लोकसभेला की विधानसभेला?
विधानसभामध्ये आणि आता लोकसभामध्ये जास्तीत जास्त सीटे उभे करणार आहे. मी लोकांचे आवाहन करते की जी मी आज राजकीय क्रांतीची गरज आहे, राजकारणची गरज नाही. राजकारण खूप चालू आहे, एकमेक मोठे मोठे लोकांना मिळून आज मुद्दे क्या आहे, वहिनी और ननंद, भाई आणि बहीण, अरे हे काय मुद्दे आहे का मीडियावर?
मला मला मॅडम सांगा, आता बीडमध्ये बजरंग सोनवणे होते, ते अजित पवारांकडे होते, तिकडे गेले शरद पवारांच्याकडे. परत अजित पवारांचे एक दुसरे होते, ते सुद्धा तिकडे गेले, म्हणजे शरद पवार शरद पवारांच्याकडे आलं. काय वाटतं, अजित पवार शरद पवार एक आहेत, भाजप आता भाजपच्या चिन्हावर लढून आता कसं आढळराव पाटलांना शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये घेतलं, यांना राणा जगजितसिंगचे पत्नी भाजप, नवरा त्यांचा भाजपमध्ये आहे, बायकोला राष्ट्रवादीमध्ये घेतलं, काय वाटतं तुम्हाला?
मी सांगितलं तुम्हाला पहिल्यांदा विचारणं अगोदर मी तुम्हाला सांगितलं की हे लोकांनी खेळी मांडली आहे आणि आपले आपले शतरंजमध्ये आपले आपले आपलेच आपलेच चितबी आमची पटबी आमची, जरी सुक्का उभे राहिला ते पण आमच्या.
हा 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 हा
ते तुम्ही बघू शकता, बीजेपी आणि राष्ट्रवादी दोनों एकत्र आहे.
हा
राष्ट्रवादी कोई वेगळी नाही है, दिखाने के दांत और खाने के दांत और, है ना. शरद पवार आणि अजित पवार एक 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 ही आहे.
हा
जरी एक नहीं होते तो आज जो शरद पवार जी का राजकारण है, जे जरी तुम्ही विचार केला तो वो मुझे उठाते वहां से, धनंजय मुंडे के विरुद्ध मुझे उठाते वो, पर उन्होंने वैसा नहीं करा.
हा
किसको उठाया? बजरंग सोनवणे को. बजरंग सोनवणे आज जैसे आपने बोला की बारामती में सुप्रिया ताई और सुनेत्रा ताई आहे आणि तुम्ही उस्मानाबादमध्ये तुम्ही बघू शकता बीजेपीची आमदार आहे आणि त्यांची बायकोला राष्ट्रवादीची तिकीट दिलेली आहे. आणि बीडमध्ये जे माझी कॉन्स्टिट्युएन्सी आहे, बीडमध्ये पण तुम्ही बघू शकता एक तरफ बीजेपीने पंकजा ताईला दिलेली आहे तिकीट आणि दुसरीकडे शरद पवार गटाने बजरंग सोनवणेला दिली आहे. पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे, पूर्ण बीड जिल्ह्याची एक एक बाळाला पण माहित आहे की बजरंग सोनवणे कोणाचा व्यक्ती आहे. बजरंग सोनवणे धनंजय मुंडेचा व्यक्ती आहे. हे इतिहास लोक विसरू शकत नाही. हे खूप मोठी खेळी चालू आहे महाराष्ट्रामध्ये. आणि पत्रकार लोकांची मी हात जोडून विनंती करते, हे स्थान जरी आपल्याला साफ करायचं आहे, आज विरोधी पक्ष राहिला नाही तर तुम सगळ्या लोकांना माझा साथ द्यायला पाहिजे.
लोकसभेनंतर शरद पवार अजित पवार एकत्र येतील काय असं वाटतंय का तुम्हाला?
एकत्र आहे, ईडीसाठी फक्त सेपरेट झालेले आहे, सगळ्यांना माहित आहे. मी दोन हजार चौदा पासून पासून बघते, दोन हजार चौदा पासून मी बघते.
हा
माझा नवरा अपोजिशन लीडर होता, त्या वेळेपासून मी हे लोकांचं राजकारण बघत आहे. त्याच्यामुळे मी स्वतः पक्ष काढलेला आहे. असं सोपा नाही आहे सर, एक महिला आहे नंतर मी एक पक्ष काढणं सोपा नाही आहे. पण जे चालू आहे इंटरनल राजकारण चालू आहे, जसे हे लोक सत्तासाठी आपली ईडी से हे लोकांचे काय कोणाचे कोणते दगड खाली हे लोकांचे हात दबलेले आहेत, त्या त्याच्यासाठी हे लोक हे जो खेळी चालू केलेली आहे. आणि दोन हजार चोवीस मध्ये परत हे लोक एकत्र येणार आहे. तुम्ही पत्रकार आहे, लिहून ठेवा तुम्ही, जरी हे लोकांची सत्ता आली तो हे लोक येणार, पण मी सत्ता आऊ देणार नाही, हे माझ्या शब्द आहे.
तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये प्रायोरिटी कशाला दिलेली आहे?
शेतकरी लोकांचे जे मुद्दे आहेत त्यावर आपली प्रायोरिटी आहे आणि जे गोरगरीब लोकांचे रोटी कपडा और मकान जे मुद्दे आहेत, जे लोकांना आज भेटत नाही, सत्तर सत्तर अस्सी अस्सी हजार कोटीचे घोटाळा करणारे लोक जरी सत्तामध्ये बसले तो लोकांच्यासाठी आज नाली नाही आहे. बीडमध्ये तुम्ही बघू शकता ट्रेन नाही आहे. आज तीस वर्ष झाले मुंबईमध्ये कोस्टल रोड जमीन फाड़ के दो साल में बन सकता है, समुद्र सुखा के रोड बन सकता है अमीर लोगों के लिए, पर गांव खेड़े में आज ट्रेन नहीं है. हमारे बीड़ में ट्रेन नहीं है. आप नाली देखेंगे, कहीं पे नाली है तो वो इतनी कचरे से भरी है कि चार चार साल से उसका कचरा निकाला नहीं है. तुंबलेली नालियां और किसी जगह पे नाली ही नहीं. तो आप सोच सकते हैं कि बाथरूम का पूरी गंदगी के साथ पानी जब रोड पे आता है तो लोग कैसे जीते होंगे गांव के. खड्डे, अरे ऐसे रोड के खड्डे हैं कि आधे लोगों की ये स्लिप डिस्क और वो मणके का प्रॉब्लम, जवान जवान लड़कियों को मणके का प्रॉब्लम हो जाता है. मैंने अभी एक का ऑपरेशन करवाया, ऐसी अवस्था है बीड में.
मॅडम मॅडम तुम्ही आता
पानी एक एक महीने नलों में पानी नहीं है.
मॅडम आता तुम्ही बीड लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार तुम्ही लढणार आहे. यापूर्वी ज्या ज्या खासदार होत्या प्रीतम मुंडे दोन वेळा, त्यांनी काय इथला विकास केला काय काय आहे सध्यास्थिती त्यांच्याबद्दल?
ऐका, पूर्ण मीडियावरती न्यूज आलेली आहे. प्रीतमताईच्या काळामध्ये पूर्ण एक कोळी एक कोळीच्या मी बोलते, एक कोळी खर्च केलेली नाही आहे प्रीतमताईंनी आणि पूर्ण निधी केंद्रामध्ये परत गेलेली आहे. त्याच्यासाठी त्यांना आज तिकीट भेटला नाही आणि आज पण त्या गप आहेत, क्योंकि त्यांनी माहित आहे मी काय केलेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे. मीडियावरती न्यूज आहे, मी स्वतःच्या मनातून बोलत नाही. मीडियावरती न्यूज आहे की प्रीतमताईने एक कोळी पण खर्च केली नाही, त्याच्यासाठी त्यांना तिकीट भेटला नाही आहे.
तुमची लढत कोणाकोणाशी असणार आहे त्या ठिकाणी?
हा,
तुमच्या क्रॉसमध्ये कोण कोण असणार आहेत कॅन्डिडेट?
जसं की आज बघितलेलं आहे न्यूजवरती, पंकजाताई, बजरंग सोनवणे आणि मी.
अजून किती जणांची नावं येणार? अजून किती जण असतील आपल्या ह्याच्यामध्ये?
किती लोकांना पण देऊ शकते आपण. सत्तेचाळीस जरी उभे राहिले तो आपण तो आपला आयडी बॉन्ड रेडी आहे. सत्तेचाळीस लोकांना आपण देऊ शकतो. आणि बीजेपीचे जे लोक आहेत, जे स्वतः बीजेपीचे पुराणे पुराणे लोक आहेत, ज्या लोकांनी बीजेपी उभे केली आहे, ते लोकांचे अस्तित्व पण आज धोक्यामध्ये आहे. ते लोक पण नाराज आहेत, क्योंकि हे लोक मोठे मोठे घोटाळे करणारे करणारे लोकांना संधी बीजेपी आणि जे स्वतःचे लोक आहेत त्या लोकांना देत नाही. आज अशी परिस्थिती चालू आहे. तर बीजेपीचे उमेदवार आहेत त्यांचे त्यांची मी पण हात जोडून विनंती करते की तुम्ही पण उभे राहा, माझ्या पक्षातून उभे राहा खासदारकीमध्ये आणि काहीतरी नवीन इतिहास घडवा ना. फक्त सत्तेसाठी परत परत लढायला हे कोणी गरज नाही आहे. तुम्ही क्रांती करा ना, लोक क्रांतीसोबत जास्त राहते, लोकांना माहित आहे. त्याच्यासाठी जरी मी उभे राहण्याची हिम्मत करू शकते तो हे लोक कशाला नाही करू शकते? जे आमदार आहे, खासदार आहे, तिकीट नाही मिळत ना, चालेल, कोई बात नहीं. आज और तुम्ही बघू शकता, सगळीकडे एक पसारलेले आहे, जो बीजेपी का नहीं तो राष्ट्रवादी का, या तो ये जीतेगा या तो वो जीतेगा, ऐसा इन लोगों का है. पर जनता आज बेवकूफ नहीं है और जनता बेवकूफ बनने वाली नहीं है, क्योंकि मैं आवाज उठाती रहूंगी. आज यहाँ पे मैंने पत्रकार परिषद ली, यहाँ के पत्रकार लोग नहीं आए हैं, है ना, मुझे अंदर की बातें सब मालूम रहती है. पर मैं पूना में जाके लूंगी, मेरे को कहाँ तक रोका जाएगा? मैं पूना में जाके लूंगी, पूना में नहीं आएंगे तो मैं औरंगाबाद में जाके लूंगी, मैं औरंगाबाद में नहीं आएंगे तो मैं नांदेड़ में जाके लूंगी, और कहीं भी नहीं आए तो मैं खुद के फेसबुक लाइव से लूंगी. जो मेरा फेसबुक लाइव आज टीव्ही नाइन से भी फास्ट है, मिलियंस में मिलियंस में मेरे चैनल को देखते हैं लोग, सबको मालूम है.
मॅडम मॅडम तुमच्या किती सीट?
Only new candidate, there is no criteria in the politics,
The new candidates, you see, without their background, how come people are likely to be believing over them? I mean, people to a large extent.
because we want to don't uh, do politics, we want uh, political revolution, because there is need for the political revolution, not a politics. Politics is everywhere right now. Uh, you can see the politics is everywhere surrounding us. But now, what is the need? We will have to pay attention on that only. Okay, what is the need? So there is need for the political revolution, and which I am doing. मेरी तो एक हजार एक टक्का निवडणूक आएगी आएगी, क्योंकि आज मेरे को एक हजार कॉल फेसबुक पे डाले, आप लोग चाहें तो देख सकते हैं कि फेसबुक पे मैंने कम से कम अस्सी के करीब मेसेज डाले, ताई आता बीड बीडच्यासाठी फक्त तुम्ही पर्याय आहे असं म्हणून लोकांनी मला मेसेज दिलेले आहे. आणि आज पण मला कॉल येतात की ताई तुम्ही फक्त एक नवीन पर्याय आहे बीडमध्ये, आणि मी आहे. मी जसे आज राजकारणी लोक आहे फक्त आश्वासन देतात, आम्ही पाणी देऊ, हे देऊ, हे देऊ. आज बीड में एक एक महीना नलों में पानी नहीं आता, सूखी पाईपलाईन है बस. टँकरमध्ये विकत पाणी येतात पण नळामध्ये पाणी नाही. नाली आहे पण कचऱ्यामध्ये तुंबलेली आहे, चार चार वर्ष झाले है ना, कचरा तुंबलेला है, सड़ रहा है, टाइफाइड से हजारों लोग मर रहे हैं, डेंगू से हजारों लोग मर रहे हैं, पर कोई कुछ करता नहीं है. ऐसा सब कुछ चालू है. जनता के मुद्दे, जनते कूड़े करकट के जैसे हो गए इन लोग के लिए. जनते की विचारधारा आज आप देखिए ना, जो राजकारण चालू है महाराष्ट्र में, किसी को ये राजकारणी लोगों को जरा सी भी शर्म या जरा सी भी हया है क्या कि जनता हमारे बारे में क्या सोचेगी है?
आज आज आप सोचो, आज अभी थोड़े दिन पहले किरीट सोमैया जी के बारे में जो जो चीजें वायरल हुई थी, वापिस से वो तो तुतलाने लगे मीडिया पे आके, वापिस से वो अपने मुद्दे बोलने लगे.
आपल्याला कोणी जर सपोर्ट
कोई वो ही नहीं, कोई सीन ही नहीं है, कोई डर नहीं है जनता का, कोई दहशत नहीं है जनता की. क्यों? क्योंकि इन लोग को लगता है कि पैसे देके मतदान, अभी पैसे देके जनता पैसे लेगी इन लोग के, पर मतदान करने वाली नहीं है. सूखी सीधी बात, जनता ये लोगों को मतदान नहीं करने वाली है. और मैं यही बोलूंगी कि जहां पे मेरे उम्मीदवार नहीं खड़े होते हैं तो मैं जनता से हाथ जोड़ के पैर पड़ के रो के विनती करती हूँ मैं कि आप जहाँ पे मेरे उम्मीदवार खड़े हो रहे हैं उनको मतदान करो, और जहाँ पे मेरे उम्मीदवार नहीं खड़े हो रहे हैं वहां पे आप कोई ऐसा पक्ष जो बहुत सालों से अपने उम्मीदवार खड़ा कर रहा है और बहुत अच्छे सामाजिक लोग हैं आपके पास के, उनको आप मतदान करिए.
आपल्याला कोणत्या पार्टीने सपोर्ट केला तर आपण सपोर्ट स्वीकारणार का किंवा सपोर्ट देणार का?
नहीं, मेरे को तो कोई ऐसा लायक का नहीं लग रहा है कि मेरे को कोई सपोर्ट करेगा. मुझे हाँ, राष्ट्रवादी से उम्मीद थी मुझे कि यदि, और मैं वही देख रही थी, इसलिए मैंने आज इतनी लेट ये बोलना शुरू करा है और अपनी उम्मीदवारी जाहिर करी है कि मुझे लगता था कि यदि वाकई में राष्ट्रवादी और शरद पवार जी अलग हैं तो एक हजार टक्का मेरे पक्ष को वो लोग सपोर्ट करेंगे, पर ऐसा नहीं हुआ, क्योंकि मुझे मालूम है कि वो लोग एक ही हैं, तभी तो परम बजरंग सोनवणे जी को टिकट दिया है ना वहां से, एक है इसलिए दिया है ना उनको. अलग होते तो किसी, अरे जहां जहां पे राष्ट्रवादी के बीजेपी के व्यक्ति को, राष्ट्रवादी के जो एक है उनको ही टिकट दिया है, किसी नए व्यक्ति को भी तो आप संधि दे सकते हो ना. एक ही घर में दो दो व्यक्ति बन के बैठे रहे.
पण अशा प्रस्थापित पक्षांना तुमची काय चर्चा झाली का?
हाँ
प्रस्थापित पक्षांबरोबर तुमची चर्चा झाली का?
हाँ, बहुत पक्षों से मेरी चर्चा जारी है, पर इन लोगों ने सिर्फ गैर वापर, इन ये लोगों के डिक्शनरी में सिर्फ एक ही वर्ड है, गैर वापर. नए लोगों का एक जो नए लोग राजकारण देखिए सोफी सीधी बात है, जिसके हाथ दबे नहीं है ना, ये लोग उसको आने नहीं देंगे, क्योंकि जिसके हाथ दबे नहीं है उसको ये लोग आने नहीं देंगे, नहीं तो फिर इनसे डरेंगे नहीं ना.
म्हणजे जरांगे पाटील किंवा बाळासाहेब आंबेडकरांना भेटणार आहे?
जैसे मैं आज मीडिया के सामने फेसबुक मीडिया पे छाती ठोक के इन लोग के बारे में बोलती हूँ, वैसे मैं मंत्रालय में बोलूंगी, वैसे मैं विधान भवन में बोलूंगी, वैसे मैं लोकसभा में बोलूंगी. तो वैसे लोग इन लोग को नहीं चाहिए.
जरांगे पाटीलांना वगैरे भेटणार आहे ते?
जरांगे भाऊ से मैं मिली और आज जो कोई नहीं करेगा, आज मुझे तीन वर्ष लागले स्वतःचा पक्ष उभारण्यासाठी. मी जरांगे भाऊला निवेदन दिलेलं आहे, जरांगे भाऊ माझा पक्ष आणि नाव चिन्ह पण आलेला आहे, स्वराज्य शक्ती सेना आणि डायमंड चिन्ह वर जरी सत्तेचाळीस उभे केले तुम्ही तो शंभर टक्के सत्तेचाळीस ते सत्तेचाळीस निवडून येऊ शकता. तुम्ही स्व मी तुम मी अध्यक्षपदचे राजीनामा देते, तुम्ही अध्यक्षपद सांभाळा आणि तुम्ही राजकारणमध्ये जे अपक्ष उभे करण्याची गोष्ट करताय, अपक्ष लोकांना लोकांना तुम्ही संधी देण्याची गोष्ट करताय, ते तुम्ही करू नका. आणि एक नाव एक चिन्हावर तुम्ही आपले पक्ष स्वराज्य शक्ती सेनाचे तुम्ही ये धोरण संभाला, अध्यक्षपद संभाला आणि एक चिन्हवर तुम्ही उभे करा लोकांना, ज्याच्यामुळे सगळे समाज आणि सगळे जातीचे लोकांना आज न्यायाची गरज आहे ते भेटू शकतात. जरी सत्तेचाळीस एक नाव एक चिन्ह पर उभे केले तो एक हजार एक टक्का उभे उभे केल्यानंतर निवडून येऊ शकतात आणि हे राजकारणी लोक घरामध्ये बसू शकते, असं निवेदन मी त्यांना दिलेलं आहे.
आपल्या पक्षाचे चिन्ह काय असणार आहे?
डायमंड हिरा.